दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन ओम श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मित्रांनो, आज आपण एका अशा मंत्राचा जप करणार आहोत जो मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य, संपन्नता आणि सर्व सिद्धींचा वर्षाव करेल. हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की एकदा जपायला सुरुवात जर केली की दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर झालीच समजा. तुम्हाला जेही काही हवं असेल ते तुम्ही मागू शकता. तुमची कितीही मोठ्यात मोठी मनोकामना इच्छा असू द्या, ती मनोकामना इच्छा या मंत्राच्या जपामुळं पूर्ण झालीच म्हणून समजा. मित्रांनो, आयुष्यामध्ये कधीकधी असं वाटतं की आता आपलं काही खरं नाही, आपल्यासमोर अनेक संकटं आहेत, आपल्यासमोर अनेक अडचणी आहेत, आपल्यासमोर दुःख उभं आहे आणि आपण चोहोबाजूनी या संकटांनी, दुःखांनी, अडचणींनी, समस्यांनी घेरलो गेलो आहोत आणि आता यातून आपण काही बाहेर निघू शकत नाही. परंतु मित्रांनो, अशावेळी दत्तगुरूंना स्मरण करा, त्यांना शरण जा, त्यांची भक्ती करा, त्यांची सेवा करा आणि त्यांचा हा जो मंत्र आहे किंवा तुम्हाला जोही मंत्र आवडत असेल त्या मंत्राचा जप करायला सुरुवात करा. आणि तुम्हाला खरंच सांगतो, दत्तगुरूच तुमचा खरा आधार आहे आणि त्यांचे मंत्र ही तुमची दैवी शक्ती आहे, जी शक्ती तुमच्या मनातील भीती, चिंता, नकारात्मकता पुसून टाकते आणि तुमच्यासमोरची जी उभी असणारी संकटं आहेत, समस्या आहेत, प्रश्न आहेत, अडचणी आहेत, दुःख आहेत त्यांना दूर करते. जेव्हा तुम्ही हा मंत्र जपता तेव्हा दत्तगुरूंची माया तुमच्या प्रत्येक पावलावर तुमच्यासोबत असते. मग तो नोकरीतला ताण असू द्या, पैशाची कितीही मोठी अडचण असू द्या, कौटुंबिक कलह असू द्या, होणारा त्रास असू द्या, कोणत्याही प्रकारचं दुःख असू द्या, हा मंत्रजप तुम्हाला या सगळ्यामधून बाहेर काढतो. तर मित्रांनो, हा मंत्र फक्त संकटमोचनच करत नाही तर तुमच्या आयुष्यामध्ये शुभ गोष्टींचा झरा व्हायला सुरुवात करतो. मित्रांनो, हा मंत्र फक्त शब्द नाहीत, ही दत्तगुरूंच्या प्रेमाची, मायेची भाषा आहे.
जेव्हा तुम्ही हा मंत्र जपायला सुरुवात करता तेव्हा तुम्ही दत्तगुरूंशी थेट जोडले जाता. तुमच्या हृदयातली प्रत्येक इच्छा, प्रत्येक प्रार्थना दत्तगुरूपर्यंत पोहोचते आणि तुमच्या समोरची सगळी संकटं, समस्या, अडचणी, दुःख दूर होतं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर नांदतं. हा मंत्र तुम्हाला सर्व काही देऊ शकतो. फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मनापासून जप करा. मित्रांनो, हा मंत्रजप आजच सुरू करा. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आणि पवित्र असा आहे आणि हा मंत्र रोज जपा आणि बघा दत्तगुरूंचा चमत्कार. आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, कुटुंबियामध्ये नक्की शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला या मंत्राबद्दल काय वाटते ते नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. श्री गुरुदेव दत्त.
ओम नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा. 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 ओम नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा.
ॐ नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्ताय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा.